किती कॅरेट आणले दादा आज?
सोळा कॅरेट होत.
ओमेगा व्हेरायटी काय भाव गेली?
तीनशे दहा रुपये कॅरेट.
तीनशे दहा रुपये कॅरेट ओमेगा व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
आपण चांदवड.
चांदवड. धन्यवाद. ओमेगा व्हेरायटी तीनशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, ओमेगा प्लस. तर अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता गेले दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. बाबा किती कॅरेट आणले आज? बाबा किती कॅरेट आणले आज?
बावीस.
कोणती व्हेरायटी? बलराम.
बळे.
बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दहा किलो वजन. काय भाव गेली? चार चारशे किती? दहा.
चारशे दहा.
कुठले गाव कोणतं आपलं?
दोन पिंपळगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. चारशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, बलराम मिरची एक नंबर माल आहे, सुपर. असा माल चांगला ठेवण्यासाठी काय केलं तुम्ही? याला डाग नाही, काय नाही, नवीन आहे,
काय नाही, आ, नवीन आहे ना. हं. आता दुसरा खोडा आहे.
दुसरा खोडा आहे. धन्यवाद. चारशे दहा रुपये कॅरेट मालाला. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती?
गोल्डन.
का
गोल्डन.
किती कॅरेट आणले होते आज?
आज तीस कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं?
खडक.
दिंडोरी.
हो.
किती गेली? सहाशे.
सहाशे वीस.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
साडेसातशे आठशे पर्यंत.
धन्यवाद दादा. सहाशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता, सहाशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची इंडस अकरा व्हेरायटी माल पाहू शकता गेलेले आठशे तीस रुपये कॅरेट. इंडस अकरा व्हेरायटी आठशे तीस रुपये कॅरेट, आठशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा एक नंबर माल गेलेला आहे साडेआठशे रुपये कॅरेट, साडेआठशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन, साडेआठशे रुपये कॅरेट. साडेआठशे गेली, साडेआठशे. किती कॅरेट आणले होते आज? तीस कॅरेट. काय भाव गेले?
तीनशे पंचवीस.
सव्वा तीनशे.
मागच्या टायमात तीनशे पासष्ट गेलो.
अच्छा, आज जरा कमी गेला, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. आ जाड झालं.
थोडं जाडही झालंय.
आणि हे हे काळसर झालं ना त्याच्यामुळे
हा, ये थोडं लाल झालं.
तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
दोन्ही करता.
तालुका दिंडोरी. दादा किती कॅरेट आणले आज?
सव्वीस.
कुठले गाव कोणतं आपलं?
थोडा.
ओढा. तीनशे चाळीस, तीनशे चाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता, लांबडी वांगे तीनशे चाळीस रुपये कॅरेट.
कॅरेट आणले होते पन्नास कॅरेट बाराटोक वांगे. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
भीमसूर लासलगाव.
लासलगाव. काय भाव गेला आज? तीनशे.
तीनशे रुपये.
परफेक्ट तीनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा किती कॅरेट आणले आज
आज साठ कॅरेट आणलेले.
बारटोक वांगे?
हो,
बारटोक काय भाव गेले?
आज तीनशे पन्नास रुपये गेले.
तीनशे पन्नास. यांना आणलं सोबत. नमस्कार. कुठले गाव? गाव सांगा ना एकदा.
कोराटे तालुका दिंडोरी.
धन्यवाद. तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगे पाहू शकता, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. ओके. अशा प्रकारचा गॅलन भरता पाहू शकता, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट गॅलन वांगे, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता. ते गेलेले वांगे चारशे पंच. कमी लावला का भाव?
नाही, पाचशे पंच्याऐंशी.
पाचशे लावला का किती?
पाचशे पंच्याऐंशी. ए अरे तू ते वांग्याचं यांग ते अंग नको ना करू, ते वक्कल दुसरं आहे.
नाही नाही, हे काय चारच निघाले का आज मग? चार कॅरेट निघाले दादांनी आणलेले. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गंगापाडळी,
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
नाशिक.
काय भाव गेले?
ते तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅरेट. जळगाव भरता, जळगाव वांगे. याला काही अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता, पंधरा किलो वजन गेलं, चारशे सत्तर रुपये कॅरेट. चारशे सत्तर रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी काही? किती कॅरेट आणले आज? चारशे सत्तर किलो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? वावी सिन्नर. चारशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, लाल वांगे एकदम भारी. थोडं आहे ना समाधानकारक काहीतरी भाव आहे ना? धन्यवाद दादा. चारशे सत्तर रुपये कॅरेट. आज किती माल आणला होता दादा?
शंभर जाळ्या.
हे काय भाव गेला?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी ना? पाचशे रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
संगमनेरमध्ये तालुका? तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज?
सत्तर कॅरेट आहे.
मेघना व्हेरायटी ना? दाखवू शकता माल? माल माल आधी माल बोल. मेघना व्हेरायटी नाही?
हो हो.
एक नंबर माल आहे. काय भाव गेला दादा?
पाचशे एकतीस रुपये.
पाचशे एकतीस रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
बेलापूर, श्रीरामपूर.
बेलापूर, तालुका जिल्हा अहमदनगर.
हो.
काय सांगाल अजून वांग्याच्या बाबतीत माहिती?
वांगे जशी क्वालिटी आहे तसा माल विकला जाईल.
हायेस्ट बाजारभाव हा आहे का?
हो, आहे पाचशे एकतीस रुपये.
आणि हलके माल?
अं, तीनशे पासून आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा आर एन व्हेरायटीचं कारला पाहू शकतो. हे हेच तुमचं आहे ना? किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज?
पंचवीस.
पंचवीस कॅरेट. काय भाव गेले? तीनशे आठ रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी, चौदा किलो वजन, तीनशे आठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे आठ, चौदा किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले होते कारले?
अडतीस कॅरेट होते.
हे चारशे रुपये कॅरेट गेलं.
हा, हे तेरा पंधरा.
एकदम भारी. कोणती व्हेरायटी? तेरा पंधरा व्हेरायटी. अजून यू एसमधली.
यू एस मधली.
कुठले गाव कोणतं आपलं?
जोरमपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. किती माल आणला होता आज? किती कॅरेट आणले?
तेरा कॅरेट.
नामधारी व्हेरायटी ना? दोनशे शहाण्णव गेला. ओके, दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट. मित्रांनो, नामधारी व्हेरायटीचा दोडका. अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो वजन, दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट. ओके. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव गाव तालुका दिंडोरी.
गाव.
धन्यवाद. अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. हा गेला तीनशे सत्याहत्तर रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
हे अठरा आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
हा, दाऊर दाऊर.
गाव गाव तालुका दिंडोरी है ना?
हा.
तीनशे सत्याहत्तर रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा माल, नागा व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका केला मित्रांनो, चारशे छत्तीस रुपये कॅरेट. माल पाहू शकता, चारशे छत्तीस रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
तांदळे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. चारशे छत्तीस रुपये कॅरेट.
काय भाव गेलाय?
मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. शाईन व्हेरायटीची काकडी गेली दोनशे चाळीस रुपये कॅरेट, वीस किलो वजन, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज? पूर्ण कॅरेट किती आणले आज?
चोवीस.
कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. दोनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, शाईन व्हेरायटी. थोडं इकून येता का या साईडला? आज किती कॅरेट आणले होते?
एकवीस.
कुठले गाव कोणतं आपलं?
रामनगर.
रामनगर सिन्नर ना?
नाही नाही, दिंडोरी.
दिंडोरी. गावाचं नाव सांगा परत.
रामनगर.
श्रीरामनगर. दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, शाईन व्हेरायटी ना? दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. चला, चांगली गेली, कारण की शाईनला एवढा.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती कॅरेट आणले आज? सागर व्हेरायटी ना? तीनशे रुपये कॅरेट कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी का? धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. चला बरं आहे.
आपलं सगळं त्याकडे
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, तीनशे तेहतीस रुपये कॅरेट.
सहा झाली. ते पर्यंत अकराशे.
तीनशे तेहतीस रुपये कॅरेट.
एक मिनिट थांब.
व्हेरायटी कोणती दादा ही?
एकच मिनिट.
अर्पिता आहे का?
सागर.
सागर व्हेरायटी तीनशे तेहतीस रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता, वीस किलो वजन, चायना काकडी. दादा किती कॅरेट आणले होते आज?
बारा कॅरेट.
बारा कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
चांदूर.
चांदवड. चांदवडून आलेले दादा, बारा कॅरेट आणले चायना काकडी. काय भाव गेली?
पाचशे दहा.
पाचशे दहा रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठं पण झाला आज?
सातशे वीस.
सातशे वीस ना? धन्यवाद दादा. थोडी आवक वाढल्यामुळं भाव थोडे कमी झाले ना? धन्यवाद. पाचशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता, वीस किलो वजन, थोडी मोठी साईज आहे, काय लांब. तीनशे सहासष्ट. कोणती व्हेरायटी? तीनशे सहासष्ट किलो दादा आहे. तीनशे सहासष्ट तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, वनिता व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? आडगाव. चारशे एक्केचाळीस गेलं दादा. कोणती व्हेरायटी?
ही वनिता.
ठीक आहे, धन्यवाद. चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी. गिलकी चौदा किलो वजन, चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट.
हे माझा फोटो काढ, माझा रिझल्ट.
घेऊ ना, घेऊ ना. निवांत बसले तुम्ही. आज किती सातच कॅरेट आणले का? कोणती व्हेरायटी दुधीची? निर्मल आहे का? निर्मल अठ्ठेचाळीस. काय भाव गेली? तीनशे सत्तावन्न. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
बीत घर.
हा, तालुका, जिल्हा नाशिक.
बीत घर.
धन्यवाद. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो, तीनशे सत्तावन्न रुपये कॅरेट. एकदम भारी माल आहे दुधी भोपळा. नाही नाही. किती कॅरेट आणले दादा आज?
किती कॅरेट आहेत?
हा दहा.
कॅरेट किती आहेत?
दहा कॅरेट. व्हेरायटी कोणती दुधीची?
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. काय भाव गेली?
तीनशे पंच्याण्णव.
म्हणजे चारशेच गेली बा जवळपास.
चारशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
गाव कोणतं? गाव कोणता?
हा पेठ धाब्याचा पारा.
गाव गाव आणि तालुका, जिल्हा नाशिक.
पेठ.
धन्यवाद दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
हा
जास्तीत जास्त भाव
भाव तीनशे, साडेतीनशे, चारशे, पावणे चारशे पर्यंत आहे.
चारशे.
आता यांचं चारशे गेले जवळपास. चला चांगलं गेलं.
हा चारशे पचास.
निर्मल अठ्ठेचाळीस, तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. एकदम भारी. थोडं माऊली किती कॅरेट आणले आज? कोणती व्हेरायटी दुधीची?
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. काय भाव गेली? चारशे वीस नाही का? चारशे वीस रुपये कॅरेट आहे दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
चारशे तीस पर्यंत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. जिल्हा नाशिक. साडेआठशे रुपये कॅरेट. दादा आर्यमान आहे काही?
योगी योगी
योगी पस्तीस. योगी पस्तीस व्हेरायटी साडेआठशे रुपये कॅरेट.
माल कडक राहत आहे योगी.
काही विकले का नाही आज?
हा,
किती कॅरेट आणले होते?
व्हिडिओ करायले का?
हां सांगा तसे किती कॅरेट आणले होते आज?
तेरा कॅरेट आहे, पहिलाच खोडा आहे.
काय भाव विकला शेवटी हा?
आठशे रुपयाने मागितलं आहे.
आठशे फायनल
मागितलं,
दिला का नाही तुम्ही?
अजून नाही दिला.
बघा ॲडजस्टमेंट करून देऊन टाका. वहिनी घरी वाट पाहत असतील. <laughs> चला बरं आहे.
परत येतील ही तिची.
पाचशे रुपये कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
किती राहिले पाणी मोजून मग, नाही तर मग बंद करायला.
झाला ना
हा काय भाव दादा?
हजार रुपये.
कोणती व्हेरायटी? अरे मन.
अरे मान पाऊस आला तर काय करायचं त्याला? पावसामुळे तो तसा झाला, त्याला काय करू आम्ही?
आणि हा वाला हा काय भाव आहे?
तो अरे माणसाच आहे
हा चांगला आहे त्याच्यापेक्षा.
तो तोच भाव.
हजारच रुपये
मग आता काय काळा गोरा करायचा तांबुटे त्या
<laughs> ते आहे.
दिला ना तो.
एकशे नव्वद रुपये ओझं मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. White pearl variety, white pearl variety एकशे नव्वद रुपये ओझं. हा एकदम चांगले आहे माल. एकशे नव्वद रुपये ओझं, व्हाईट पर्ल व्हेरायटी.
ते आज माझा माल आहे.
तुझा माल आहे का? दोनशे साठ रुपये ओझं मित्रांनो अशा प्रकारचा माल
आज मी शेतकऱ्या शेतातून माल आणला शेतकऱ्याकडून.
दोनशे साठ.
बोल जय बाप्पा की.
काय रे, एक मला व्हिडिओ तर घ्यायच लागेल. दोनशे साठ रुपये हो ओझं मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चाच चांगला माल दाखवू बाबा.
दोनशे साठ.
हे पहिलं लहान बहिणी बाप.
आले अंधारात आला.
हा, लय अंधारामध्ये
आज किती ओझे आणले आज?
आणले एकशे पस्तीस. ते थांब इकडं.
जरा हे दाखवा ना बरोबर. साठ नव्याण्णव व्हेरायटी ना?
हो हो.
एक मिनिट. ओके. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव गोळवण,
तालुका सिन्नर ना? धन्यवाद. हा आतापर्यंत तर भेटला तुम्हाला. बघू अजून याच्यावरती जाते का भाव. हा ठीक आहे. तीन तीनशे वीस रुपये ओझं.
पन्नास उतरू आपल्याला. लेबलवर पन्नास करून द्या.
आज किती वजे आणले दादा?
आज पंचवीस वाजे, पंचवीस.
कोणती व्हेरायटी? चारशे. आज कमी आणले वजे. थोडा माल दाखवून दाखवा. कुठले गाव कोणतं आपलं?
भुसे भुसे.
निफाड भेंडाळे. तीनशे पासष्ट गेले नाही?
हा, तीनशे पासष्ट.
ओके. आज ही ही तीच व्हेरायटी आहे ना?
चारशे त्र्याहत्तर.
आणि भाव?
चारशे तीनशे पासष्ट.
तीनशे पासष्ट.